नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा सर इथला.
सर, माझं नाव दीपक कदम, राहणार टाकरखेड एलगा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
आपण आज ह्या तुमच्या प्लॉटमध्ये आहोत, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण वाटतंय असं आणि ते कशामुळे वाटतंय?
म्हणजे मी आता म्हणजे काकडी पीक लावलेलं होतं त्याच्यात पहिले.
ओके.
तेव्हा बेसल डोस भरलेला होता.
काकडी पिकाला तुम्ही काय भरला होता? Basal dose.
Basal dose.
काय काय दिलं होतं त्याच्यामध्ये?
RNPH आणि कृषी अमृत.
कृषी अमृत. कृषी अमृत किती दिलं होतं? RNPH किती दिलं होतं?
म्हणजे आता मी 1 एकरचा प्लॉट होता, त्याच्यात 12 बॅग कृषी अमृत आणि
3 किलो RNPH.
3-3 kilo RNPH.
अच्छा, म्हणजे 1 एकरासाठी 12 बॅग कृषी अमृत आणि 3-3 किलो प्रत्येकी RNPH असा बेसल डोस दिला.
आणि RN
मग काकडी तर निघून गेली, काकडीमध्ये तुम्हाला रिझल्ट वगैरे आले, सगळे झाले आणि आता त्याच्यावरती तुम्ही परत हे कोबी घेतले.
काकडी. खूप.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवत आहेत?
आतापर्यंत आता गोबीला आज 60 दिवस पूर्ण झाले. त्याला त्याला आता जमिनीतून अजून एकही खताचा डोस वगैरे काही दिलेला नाही.
60 दिवस पूर्ण झाले. ओके. अच्छा, म्हणजे जे पहिलं आहे त्याच पिकावरती खतावरती आतापर्यंत आलेलं आहे.
त्याच खतावरती. बरोबर.
आणि तुमच्यासोबत जे बाकीचे कोबी आहेत त्यांच्याच काय परिस्थिती आहे?
आता आपली क्वालिटी म्हणजे आपली क्वालिटी जशी आहे तशी कोणाचीच नाही अशी.
अच्छा, आपल्यासारखी क्वालिटी कोणाचीच नाही.
कोणाचीच नाही.
आणि समस्यामध्ये तुम्हाला काय अडचण वगैरे काय वाटते का प्लॉटमध्ये?
नाही, सध्या तर काहीच नाही.
आता आपण सर्व प्लॉट जर बघितला तर जवळजवळ साईजसुद्धा तुमची एकसारखी आहे, कुठं आळी दिसत नाही, करपा दिसत नाही, काय नाही.
बरोबर.
प्रमाण असलं तर अगदी नगण्य 1% फक्त, ह्याच्यापेक्षा तर जास्त वाटत नाही.
1%.
मग ह्याच्यासाठी मग काय तुम्ही स्प्रे वगैरे काय काय नियोजन कसं केलं तर?
स्प्रे आता मी फक्त याच्यावर म्हणजे साईज चार्जर आणि क्वालिटी चार्जरचा स्प्रे घेतलेला आहे.
साईज चार्जर आणि Quality charger.
Quality charger.
आता त्याच्यामुळं तुम्हाला साईज पण मिळेल आणि क्वालिटी पण मिळेल.
क्वालिटी.
आणि तुम्ही मग काय सांगत होता मागच्या एक 15-20 दिवसापूर्वी एक महिना दीड महिना तुमच्या इकडं सूर्यदर्शनच झालं नाही, एवढा पाऊस होता.
नाही.
अशा वातावरणात सुद्धा असं पीक येणं म्हणजे काय वाटतं तुम्हाला सर?
ज्या दिवशी गोबी लागवड केली त्या दिवशीपासूनच पाऊस सुरू झाला.
ज्या दिवशी लागवड केली?
त्याच दिवशी पाऊस सुरू झाला.
अच्छा.
ते एक महिना पाऊसच म्हणजे सूर्यदर्शनच झालं नाही.
पुरा एक महिना पाऊस होता?
पूर्ण एक महिना.
अच्छा. आणि अशा वातावरणात सुद्धा तुम्हाला काही अडचण आली नाही?
काहीच नाही.
अच्छा. मग त्यावेळेस काय ड्रिंचिंग वगैरे, सॉईल चार्जर वगैरे काही?
काहीच नाही. नाही नाही, काहीच नाही सोडलेलं.
त्यावेळेस सुद्धा काहीच नाही?
नाही.
अच्छा. मग आता शेवटच्या स्टेजमध्ये फक्त सॉईल चार्जर, एनर्जी बुस्टर आणि क्वालिटी चार्जर हे दिलं तुम्ही फक्त.
दिलं.
ओके. जे आपण काकडी पण तुमच्या आहेत त्याच्यामध्ये रिझल्ट काय आहेत तुम्हाला तिथं?
त्यात मी दाणेदार वापरलेलं आहे आपलं 2-2-1.
अच्छा, SSM वापरलं.
SSM वापरलेलं आहे आणि 4 बॅग कृषी अमृत टाकलेलं आहे.
4 बॅग कृषी अमृत वापरले तर.
हां.
अच्छा, त्याचा रिझल्ट वगैरे कसे आहेत?
त्याचाही थोडा आहे रिझल्ट.
हां.
पण थोडे म्हणजे कारण ते बेड आणि ते पहिलेच होते ना.
पहिले होते. अच्छा. तसं जर बघितलं तर हा प्लॉट म्हणजे तुम्ही ज्या ज्यांसोबत आता तुमच्यासोबत लागवड केली आहे, असं जर तुम्ही बाकीच्यांचं बघितलं असतील तर बाकीच्यांवरती अळीचं प्रमाण किंवा हे पानं करपलेली हे प्रमाण वाढलं असेल.
हो.
तसं आपल्या प्लॉटमध्ये काहीच दिसत नाही.
काहीच नाही.
ह्या भागामध्ये आपल्याला मार्गदर्शन कोण करतं?
ते देशमुख साहेब करतात.
देशमुख साहेब करतात.
हां.
सर, आपलं नाव आणि आपल्या माहिती केंद्राचा पत्ता सांगा सर.
माझं नाव पुंडलिक भाऊराव देशमुख. माझ्या माहिती केंद्राचं नाव प्रेरणा ॲग्रो, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
ओके.
मोबाईल नंबर माझा 9657452931.
हां.